नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे, दैनिक चालू वार्ता प्रतिनिधी. काल एक बातमी लावली होती की BT Kawade रोडवरील ड्रेनेज जे आहे ते तुंबलेलं आहे आणि ते तुंबलेलं ड्रेनेज त्याच्याकडे पालिका प्रशासनाचं किंवा राजकीय कार्यकर्त्यांचं जे आहे याच्याकडे कुठलंही लक्ष नाही, संपूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं आणि त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. आज मी दुसऱ्या दिवशीसुद्धा या ठिकाणी आलेलो आहे आणि ड्रेनेजची जी अवस्था आहे सेम जशी काल होती त्यापेक्षा बिकट झालेली आहे. तर मी तुम्हाला परत तेच ड्रेनेजची जी अवस्था आहे ती दाखवत आहे. हे बघा, इथं एक ड्रेनेज आहे, ते तुंबलेलं आहे आणि अशा प्रकारचं हे झाड लावून हे रस्त्यावरती दाखवत आहे. लाखो लिटर पाणी जे आहे या ड्रेनेजच्या माध्यमामधून जात आहे आणि पुढं जे आहे सेम दुसरं ड्रेनेज आहे, त्याच्यामधून सुद्धा घाणेरडं असं दुर्गंधी असलेलं पाणी जे आहे हे ड्रेनेजमधून वाहत आहे. आणि त्याचबरोबर पालिकेचं दुसरं एक विभाग येतं, ते म्हणजे उद्यान विभाग. उद्यान विभागाचं जर बघायला गेलं तर उद्यान विभागाचं पण सेमच आहे. त्याच ठिकाणी BT Kawade रोडवरच त्याच ठिकाणी उद्यान विभागाचं काम बघा. इथं रस्त्यावरती एक झाड पडलेलं आहे, फुटपाथवरती आहे, लोकांना येता जाता येत नाही आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ड्रेनेजचं पाणी इथून वाहत आहे आणि पुढं जे आहे जे एक झाडाची फांदी तुटून फुटपाथवरती पडलेली आहे. संध्याकाळी या ठिकाणी पूर्ण रोड ब्लॉक असतो. ह्या फुटपाथवरून गाड्यासुद्धा येत असतात. एकतरी फुटपाथ लोकांना चालायसाठी नसतोच, परंतु या पडलेल्या फांदीमुळं उद्यान विभागाचं सुद्धा पालिका प्रशासनाचं कसं दुर्लक्ष आहे हे आपण बघू शकता. हे बघा, हे इथं झाडाची फांदी तुटलेली आहे. याच्यामध्ये कुठलं तरी केबल पण आहे, तर शक्यता असू शकते की ती विद्युत लाईन पण असू शकते. याच्यामधून विद्युत डिपार्टमेंटच्या लोकांनासुद्धा किंवा संबंधित जे केबल कंपनी आहे त्यांनासुद्धा माहिती नाही की ते झाड पडलेलं आहे आणि याच्यामधून नागरिकांना धोका निर्माण झालेला आहे. हे बघा, हे ड्रेनेजचं पाणी आहे. हे ड्रेनेजचं पाणी अशा प्रकारे पूर्णपणे वाहत आहे आणि याच्याकडे पालिका प्रशासन बघून बघितल्या नसल्यासारखं, म्हणजेच झोपेचं सोंग घेतं का असा प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये निर्माण होतो. पालिका प्रशासन याच्याकडे कधी लक्ष देईल असा प्रश्न इथली जनता करते आहे, इथले सामान्य नागरिक करते आहे. दैनिक चालू वार्ता प्रतिनिधी, Pune शहर, ॲडव्होकेट गुणाजी मोरे.